मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत विद्युत वितरण कंपनीविषयी एक विशेष बातमी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज अनोखे आंदोलन करण्यात आले. विद्युत वितरण कंपनीचे मुख्य कार्यालय या ठिकाणी साकडे घालो आंदोलन आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आले. मागील अनेक दिवसापासून वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून नागरिकांना खंडित वीज पुरवठा केला जात आहे. शेतकऱ्यासह संपूर्ण जनता या वीज वितरण कंपनीच्या कार्यभाराला कंटाळली आहे. त्याचाच भाग घेऊन आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मुख्य कार्यालयासमोर साकडे घालो आंदोलन करत भजनीच्या माध्यमातून आज वेगळ्या पद्धतीचं आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून करण्यात आले. तर चला अधिक माहिती जाणून घेऊयात या आंदोलनाच्या माध्यमातून.
सर्व त्रस्त लोकांना एम एस सी बी पाहू दे रे महाराजा. शिवसेनेचे पदाधिकारी विद्युत वितरणापुढे घालते आहे साकडे रे महाराजा. भर उन्हाळ्यात भर उन्हाळ्यात लाईनने बेजार झाली आहे दिग्रसची जनता रे महाराजा. लाईन येरा जारा करत असल्यामुळे लाईन येरा जारा करत असल्यामुळे परेशान झाला रे माझा शेतकरी राजा. महिना नाही संपला की महिना नाही संपला की बिल भरण्यासाठी एम एस सी बी चा कर्मचारी घरी चकरा मारतो रे महाराजा. आम्ही घातलेले साकडे ऐकून आम्ही घातलेले साकडे ऐकून एम एस सी बी आता तरी पावते का रे महाराजा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा,
एमआयडीसी की दीवानी बनी.
बोबडे साहेब की दीवानी बनी.
जय हो. एमआयसीबी की दीवानी बनी.
आज वीज वितरण विभागाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिग्रस याच्या वतीने अ, साकडे घालो आंदोलन करण्यात आलेले आहे. यामध्ये ज्याप्रमाणे आपण भगवंताला अ, प्रसन्न करण्यासाठी साकडे घालतो, त्याचप्रमाणे एम एस सी बीला प्रसन्न करण्यासाठी आज शिवसेना पदाधिकाऱ्यांनी साकडे घातलेले आहे. नाहक त्रास शेतकरी बांधवांना आणि सर्वसामान्य जनतेला होत आहे. नेते मंडळी जे काही आपले पालकमंत्री महोदय आहे, हे ए सीच्या गाडीत फिरतात, ए सी कार्यालय यांचे असतात आणि त्यामुळे यांना या उन्हाचा आणि या जे काही लाईन जाते याचा त्रास जाणवत नाही, परंतु सर्वसामान्य जनता याच्यात ओरवडून जात आहे. आणि त्याचसाठी इथे सिनियर इंजिनियरसुद्धा नाही आहे. बोबडे साहेबांवर दोन्हीचाही अ, इथे दोन्ही लोड आलेला आहे. दोन्ही अ, पदं त्यांच्याचकडे, सिनियर ज्युनियर इंजिनियर तेच अ, त्यांच्याचकडे ते पद आलेलं असल्यामुळं त्यांच्यावरही बर्डन आणि लोड आलेला आहे. आणि त्यामुळे आमची विनंती आहे एम एस सी बी विभागाला की इथे एक चांगला यांच्यावर, बोबडे साहेबांच्या वरही अधिकारी कोणीतरी देण्यात यावा. हीच आमची आजची या साकडे घालो आंदोलनाच्या मार्फत या एम एस सी बी विभागाला आम्ही विनंती केली. धन्यवाद.
आज विद्युत वितरण कार्यालयापुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने साकडे घालो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत, वारंवार वीज पुरवठा खंडित होतो आहे, तो खंडित होऊ नये. कास्तकारांच्या मोटारी जळत आहेत, त्या मोटारी खंडित होत असलेल्या वीज पुरवठ्यामुळे, कमी दाबामुळे, जास्त दाबामुळे त्या जळत आहेत, त्याचं नुकसान होत आहे. आधीच दुष्काळाचा मार, त्यात भाव त्यांच्या मालाला नाही, त्यामुळे कास्तकार मरतो आहे. त्याच्यात पाच हजार, सात हजार, आठ हजार रुपये मोटार दुरुस्तीला लागते आहे. कास्तकाराचं कंबरडं मोडणारं हे सरकार आहे. म्हणून या शासनाला विनंती करतो आहोत की निर्डावलेल्या तुमच्या या झोपेला उघडा आणि एम एस सी बीला, दिग्रस विभागाला बोबडे साहेबाच्या विभागात एक मोठा अधिकारी द्या, जेणेकरून बोबडेसारखा चांगला अधिकाऱ्याचा सुद्धा इथे प्राण जाण्याची वेळ आलेली आहे. उन्हातानामध्ये त्यालाही फिरावं लागतं आहे. मात्र बोबडे साहेब करू करू किती करणार आहे? एकटा माणूस ग्रामीण पाहिल का शहर पाहिल? त्यामुळे कदाचित हे होत आहे. तरी महावितरण विभागाला विनंती आहे की आपण एक वरिष्ठ अधिकारी द्यावा व बोबडे साहेबांना दिग्रस शहरात वितरणची व्यवस्था द्यावी. ही विनंती करण्यासाठी आज आम्ही आलो आहोत आणि ते निवेदन आम्ही आज दिलं आहे.
एम एस सी बी कार्यालयाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलेले आहे. त्याचं कारण असं आहे की आज वारंवार लाईन चालली आहे, इथे कर्मचारी अधिकाऱ्यांची फार कमतरता आहे, परंतु कोणत्याही नेत्याचं किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्याचं इकडे लक्ष नाही आहे. सत्ताधारी या आणि ग्रामीण आणि शहर दोन्ही याचा जबाबदारी आमचे मित्र बोबडे साहेब यांच्यावर आहे. त्यामुळे दोन्हीकडे लक्ष देणं फार कठीण आहे. एक आम्ही शासनाला अशी विनंती करतो की त्यांना एक कोणतरी सहकारी द्यावा, जेणेकरून साहेब शहर सांभाळू शकेल. साहेबाचं मागील कार्य हे शहरासाठी फार चांगलं आहे आणि नियोजनसुद्धा चांगलं आहे, परंतु अधिकारी कमी असल्यामुळे हा जो सामान्य जनतेला नाहक त्रास होऊन राहिला आहे, यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून आज आंदोलन केलं आहे. याची शासनाने दखल घ्यावी हे विनंती.
या काही दिवसामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे दिग्रस शहर म्हणा किंवा पूर्ण तालुका, पूर्ण जिल्हा, महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. या अवकाळी पावसामुळे काय होते, बऱ्याच वेळा सुसाट्याचा वारा सुटतो, वादळ येते. त्या वादळ वाऱ्यामुळे ज्या आपल्या जिवंत लघुदाब आणि उच्चदाब वाहिनी आहे, हे जे वाहक आहे ते वाहक तुटून पडण्याची शक्यता असते. ते जर तुटून पडले रस्त्यामध्ये तर अशा वेळेस जीवितहानी होण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही कधी काही खबरदारीचा उपाय म्हणून अशा वादळाच्या वेळेस किंवा अशा हवेच्या जास्त सुटी त्यावेळेस आम्ही खबरदारीचा उपाय म्हणून विद्युत पुरवठा काही काळ बंद करतो, जेणेकरून कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये हा त्यामागचा एक चांगला उद्देश असतो. त्यानंतर आम्ही आमचा एरिया पूर्ण चेक करतो की असा कुठे काही घटना घडलेली आहे काय, हे आमचं स-, समाधान झाल्यानंतर आम्ही पूर्ण आमचा वीज पुरवठा सुरू करतो. अशा अशामुळे या परिस्थितीमुळे अशा प्रकारची कधी कधी ग्राहकांना अखंडित म्हणजे खंडित वीज पुरवठ्याला सामना जावं लागते. त्याचप्रमाणे दिग्रस शहर आणि तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व देखभाल दुरुस्तीची कामे सध्या सुरू आहे आणि ती चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर आहे. आणि आजच्या मोर्चाचा पुन्हा आम्ही संदर्भ घेऊन आमचे कामं पुन्हा आम्ही जोमाने करू आणि वीज ग्राहकाला शक्य ती म्हणजे आमच्याकडून जितकं शक्य आहे आणि चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जेचा दर्जेचा त्यांना वीज पुरवठा आम्ही देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.